नमस्कार बंधू भगिनींनो, दत्त जयंतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. भगवान दत्तात्रयांनी आपल्या आयुष्यामध्ये चोवीस गुरु मानलेले आहेत. ज्यांच्या ज्यांच्याकडनं जे गुण त्यांना घेता आले त्या सगळ्यांना त्यांनी गुरु मानलेला आहे. तर ते चोवीस गुरु कोणते? तर पहिला गुरु मानला पृथ्वी, दुसरा वायू, तिसरा आकाश, चौथा अग्नी, पाचवा जल, सहावा चंद्र, सातवा सूर्य, आठवा कबूतर, नववा अजगर, दहावा समुद्र, अकरावा पतंग, बारावा माशी, तेरावा हत्ती, चौदावा भ्रमर, पंधरावा हरिण, सोळावा मासा, सतरावा पिंगळा, अठरावा टिटवा, एकोणीसवा लहान मूल, विसावा गुरु मानला कुमारी कन्या, एकविसावा शरकर्ता, बावीसावा सर्प, तेविसावा कोळी आणि चोवीसावा आळी. तर असे एकूण चोवीस गुरु दत्तात्रयांनी मानले. आपणही आपल्या आयुष्यामध्ये हा आदर्श.